नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. जर एखाद्या आयताची लांबी आणि रुंदी 1/4 कमी केली तर परिमितीमध्ये कोणता बदल होईल? आता जर आपण मूळ लांबी L घेतली आणि रुंदी B घेतली तर आयताची परिमिती किती होईल? ती होईल 2 गुणेला लांबी अधिक रुंदी. पण आता काय करण्यात आलं, लांबी आणि रुंदी दोन्हीही बघा, लांबी 1/4 आणि रुंदी 1/4 म्हणजेच 1/4 कमी करण्यात आली. मग आताची परिमिती जी होईल ती परिमिती काय होईल बघा, परिमिती सूत्र 2 गुणेला आता लांबी, नवीन लांबी किती आहे 1/4 आणि रुंदी किती आहे 1/4. ठीक आहे, म्हणजेच 1/4. ठीक आहे, किंवा आपण याला L/4, लांबी L/4 आणि रुंदी किती पट कमी झाली तर B/4 असंही लिहिता येईल. माझा दोघांचाही पाया समान आहे तर वरची बेरीज करा, अंशांची बेरीज होईल इथे L अधिक B छेद 4. ठीक आहे, आता या 4ला आपण असंही लिहू शकतो बघा, आता हे 2 गुणाकारामध्ये कंसात लांबी अधिक रुंदी आणि 4ला असं 1/4 असंही लिहिता येईल. ठीक, मग आता हे जे आहे 2 गुणिला L plus B ही काय आहे, ही आहे मूळ परिमिती. ठीक आहे, म्हणजे बदल करण्यात आलेल्या अगोदरची मूळ परिमिती आहे आणि नवीन जी आली ती त्या मूळ परिमितीच्या किती पट आहे 1/4 पट. मग आता लांबी आणि रुंदी दोन्ही जर कमी होत असेल तर परिमितीसुद्धा 1/4 पट काय होईल, घट होईल. ठीक आहे, किंवा कमी होईल. बघूया पुढील प्रश्न. जर चौरसाची प्रत्येक बाजू 6 पट वाढवली तर क्षेत्रफळ किती वाढेल? आता चौरसाचे मूळ क्षेत्रफळ आपण सुरुवातीला बघूया. मूळ क्षेत्रफळ काय असतो, बाजूचा वर्ग. ठीक आहे, चौरसाचे मूळ क्षेत्रफळ जर आपण बाजू S घेतली, ठीक आहे, तर क्षेत्रफळ काय येतो, बाजूचा वर्ग म्हणजे एसचा वर्ग. आता जी नवीन बाजू आहे ती किती पट वाढवली, 6 पट वाढवली. ठीक आहे, नवीन बाजू 6 पट वाढवली. आता बाजू किती आहे, 6 पट म्हणजे 6 गुणिला एस आहे. तर या ठिकाणी क्षेत्रफळ काय होईल, क्षेत्रफळ या बाजूचा वर्ग होईल, म्हणजे कंसामध्ये 6 एस यांचा वर्ग होईल. आता इथे 6चा वर्ग 36 आणि इथे एसचा वर्ग. ठीक आहे, मग हा एसचा वर्ग काय, तर हे मूळ क्षेत्रफळ आहे. बघा, एस वर्ग म्हणजेच मूळ क्षेत्रफळ आणि 6 पट बाजू वाढवल्यामुळे क्षेत्रफळ किती पट वाढले तर 36 पट. ठीक आहे, म्हणजे जर बाजू 6 पट वाढवली तर क्षेत्रफळ किती पट वाढते, 36 पट वाढते. धन्यवाद.